नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनाविषयी फक्त 10 ओळींचं छोटंसं सोपं भाषण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण सर्वजण या ठिकाणी 26 जानेवारी म्हणजेच भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिनालाच गणराज्य दिन असे देखील म्हटले जाते. देशाचे राष्ट्रपती यांच्या हस्ते लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केले जाते. तसेच सर्व शासकीय ठिकाणी ध्वजारोहण केले जाते. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार केला. तेव्हापासून प्रजेचे राज्य सुरू झाले. संविधान तयार करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले, म्हणूनच त्यांना घटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकास मूलभूत हक्क आणि अधिकार प्रदान केले. प्रजासत्ताक दिन प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला देशाची अखंडता आणि एकता कायम राखण्याचा संदेश देतो. भारत हा विविधतेत एकता असलेला एक बलशाली देश आहे. धन्यवाद.